महादजी शिंदे यांचा ऐतिहासिक वारसा लाभलेलं श्रीगोंदा, हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेलं श्रीगोंदा. कोण असेल मानकरी 2025च्या सत्तेचा? जनता कोणाला देणार कौल? काय आहेत श्रीगोंदेकरांच्या समस्या? काय असेल पुढील विकास कामांचं नियोजन? श्रीगोंदेकरांना सत्ताधाऱ्यांनी दिलेली आश्वासनं झाली आहेत का पूर्ण? प्रभागाच्या मूलभूत समस्या खरंच मार्गी लागल्या आहेत का? या आणि अशा अनेक विविध प्रश्नांचा पाठपुरावा करण्यासाठी SG news Maharashtra घेऊन येत आहे श्रीगोंदा नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर श्रीगोंदा नगरपरिषद रणसंग्राम.
मी वाघमारे वंदना निलेश, मी राष्ट्रवादी पक्षातून अजितदादा या गटातून नगरसेवक पदासाठी मला उमेदवारी मिळालेली आहे. तर माझा वार्ड क्रमांक 7 आहे. तर वार्ड क्रमांक 7 मध्ये आमचं मेन संत महम्मद महाराज हे मंदिर येथे आहे. तर या मंदिरातील आपण दर्शनासाठी जातो आणि दर्शनासाठी गेल्यानंतर आपण बाहेर पडतो. बाहेर पडल्यानंतर आपण तसंच निघून जातो. तर सभोवतालचा तुम्ही कधी परिसर पाहिला आहेत का? तर सभोवताली इथे बऱ्याच बघा आता घाण खूप पडलेली आहे. सभोवताली बघा लोक कचरा आणून टाकतात आणि अत्यंत असं गवत वाढलेलं आहे. आखाड्याची अवस्था अत्यंत दुर्लक्षित झालेली आहे. आजूबाजूचे लोक कचऱ्याची ढिगारीची ढिगारी इथं आणून टाकतात आणि इथून जाताना आधी दुर्गंधी सुटलेली आहे आणि त्या दुर्गंधीमुळं मंदिरात आपण असं जाताना इथं अगदी घाणेरड्या प्रकारचा वास सुटलेला असतो. आणि आपण सगळेजण येतात आणि आपण ह्या महम्मद महाराजांसाठी आपण काय म्हणतो, नाही अभिमानाने आपण सगळ्या महाराष्ट्रात सांगतो की आमच्याकडं पवित्र भूमी संत शेख महम्मद महाराज या भूमीमध्ये आम्ही राहतो. तर या भूमीमध्ये आपण राहत असताना येथील हा आपल्या ग्रामदैवताचा भागच जर एवढा दुर्लक्षित असेल आणि घाणेरडा असेल तर बाकीचं बघा आता शहरामध्ये कशी अवस्था असेल. तर मला एवढंच मी सांगेन जनतेला की आपण येऊन नुसतं दर्शन घेऊन न जाता येथील सभोवतालीचा सगळा परिसर पाहून घ्यावा आणि येथील ही घाण येथील घाण ही फक्त यात्रेच्या अगोदर 8 ते 10 दिवस स्वच्छ केली जाते आणि वर्षभर ही घाण अशीच असते. त्यामुळं इतकं वाईट वाटतं की जाता येता की आपण ह्या मंदिराला आपण ग्रामदैवत सांगतो, महाराष्ट्रामध्ये आपण सगळीकडे जातो की आम्ही श्रीगोंदा या शहरामध्ये आमचे संत शेख महमद महाराजांच्या आम्ही पावनभूमीमध्ये राहतो आणि या पावनभूमीमध्ये राहत असताना येथील जर देवासमोरचाच हा भाग जर इतका वाईट अवस्था असेल तर अत्यंत खूप वाईट वाटतंय. त्याचबरोबर आपण ही स्वच्छता जर आठवड्यातून एकदा केली तर इथून पाठीमागं स्वच्छता का बरं झालेली नाहीये? आपल्या नगरपालिकाकडं आपल्या कोणतीही सुविधा नाहीये. JCB आहे, त्याच्यानंतर आपल्याकडं निधी आहे आणि सगळ्या ह्या गोष्टी असताना सुद्धा हा भाग अत्यंत घाणेरडा तसाच राहत आहे. तर आपण का बरं ही इथून पाठीमागं ही स्वच्छता का करू शकलो नाही? आठवड्यातून एकदा JCB लावला, दर आठवड्याला जर ही स्वच्छता करून घेतली तर जाता येताना अत्यंत प्रसन्न वाटेल आपल्या. त्याचबरोबर तर आपण आपल्याकडं इतकाही निधी नाही का की येथील मंदिरासमोरील हा परिसर आपण स्वच्छ करू शकलो नाही? नगरपालिकेकडं JCB आहे, निधी आहे आणि नगरपालिकेकडं सगळ्या सुविधा असताना सुद्धा आपण हे करू शकलो नाही, हे खूप लाजिरवाणं आहे. आताच नगरपालिकेची गाडी गेलेली आहे, पण येथील कचरा काही त्यांनी उचललेला नाही. तर हीच अवस्था, दुरावस्था येथील राहिली तर आपल्या शहरातील बाकीच्या ठिकाणची अवस्था काय असेल? कचरा गाडी येते, जवळून जाती, पण नगरपालिकेला कधी का वाटलं नाही मंदिर परिसर स्वच्छ स्वच्छ करावा? नगरसेवक का बरं कुणी इथं आलं नाही की आता तुमची कचरा गाडी त्या तिथं चाललेली आहे, तर हे सगळं स्वच्छ करून घ्यावं. येथील अवस्था जर वर्षभर अशी असेल तर शहरामध्ये किती अवस्था बिकट असेल हे तुम्ही जाणून घ्या. याचप्रमाणे माझ्या प्रभागामध्ये अनेक मंदिर आहेत. केनी मंदिर असेल होनराव चौकात, तर तेथील अवस्था सुद्धा अशीच बिकट आहे. नंतर इकडे पंचाचा वाडा असेल, तिथे पंचाच्या वाड्याच्या कडेने सुद्धा अत्यंत कचरा टाकलेला असतो. त्यामुळं प्रत्येक पुराणी वास्तू अत्यंत जपलेली त्यांची अवस्था अत्यंत बिकट झालेली आहे आणि कचऱ्याचं साम्राज्य त्याच्याकडेने साठलेलं आहे. त्याच्यामुळे माझा प्रभाग हा अत्यंत हा घाणीचा परिसर मला वाटत आहे. त्यामुळं येथील परिसर आत्तापर्यंत किती किती नगरसेवक होऊन गेले, त्यांनी का बरं लक्ष दिले नाही? आलेला निधी त्यांच्याकडे का काही नव्हतं? म्हणजे आता नगरपालिकेकडे JCB आहे, निधी आहे, लोक कामासाठी आहेत, मग त्यांनी का आतापर्यंत असा निर्णय घेतला नाही की आदेश दिला नाही की आज आठवड्याला एकदा तरी येथील परिसर स्वच्छ करायचा, आल्यानंतर प्रसन्न वाटलं पाहिजे, असं त्यांनी का आतापर्यंत म्हणजे दुर्लक्षित या कामाकडे केलेलं आहे. तरी या हा भाग मी नेहमी स्वच्छ करण्याचा प्रयत्न करीन. माझ्या वार्डातून अजून खूप मंदिर आहे, त्यासाठी मी नेहमी स्वच्छता कशी करता येईल हे मी पाहण्याचं काम करील. तसेच आता इथं लोक कचरा का टाकतात? घंटागाडी जर वेळेवर आली तर लोक इथं कचरा टाकणार नाहीत. घंटाच गाडी येत नसेल तर नाविलाजाने लोक काय करतात की ह्यालाच कचरा पेटी समजू लागलेले आहेत आखाड्यालाच, आणि सगळे लोक येऊन इथं कचरा टाकतात. तर घंटागाडी जर वेळेवर आली तर लोक कचरा इथे टाकणार नाहीत आणि कचरा नाही टाकला तर आपोआपच शहरामध्ये स्वच्छता राहील. त्यामुळं घंटागाडी प्रत्येक गल्ली गल्लीमध्ये वेळेवर येते की नाही ह्याची आपण पाहणी केली पाहिजे. आणि घंटागाडी ही वेळेवर जर आली तर कचरा हा अस्तव्यस्त राहणार नाही आणि ऑटोमॅटिक परिसर हा कसा स्वच्छ राहील. त्यामुळं तुम्हाला जर शहरामध्ये स्वच्छता हवी असेल तर तुम्हाला नवीन चेहऱ्यांना संधी दिली पाहिजे आणि यासाठी स्वच्छता या गल्लीमध्ये किंवा परिसरामध्ये कशी राहील याची मी नेहमी काळजी घेईन. त्याचप्रमाणे आपल्याला इथं आता हे कचऱ्याचं साम्राज्य जसं दिसतंय तसं पाण्याचा सुद्धा खूप मोठा प्रश्न आहे. तर नगरपालिकेचं जर पाणी तुम्ही जर पाहिलं तर पाणी अत्यंत गढूळ येत आहे. ते तुम्ही ओंजळीत पाणी घेऊन बघितलं तर खूप असं त्याचा दुर्गंधित वास येतो आणि वास इतका घाणेरडा आहे तर ते हात धुण्याच्या सारखं सुद्धा पाणी नाही आहे, पिण्याचं तर दूरच राहिलं. 10 वर्षापूर्वी आपल्याला सांगण्यात आलं की आपल्या तिसऱ्या मजल्यावर पाणी चढेल, पण इथं पहिल्याच मजल्यावर पाणी व्यवस्थित येत नाही आणि आलं तरी त्याचा अत्यंत दुर्गंधित असा वास सुटलेला असतो. ते पाणी कोणत्याच म्हणजे फक्त धुणं आणि धुणं धुण्यासारखंच आहे, भांडी सुद्धा आपण त्यांनी घासू शकत नाही, इतकं त्याचा दुर्गंधित वास सुटलेला असतो. त्यामुळे पाण्याची अवस्था सुद्धा अत्यंत बिकट आहे. त्यामुळे ते पाणी पिण्यासाठी आपण वापरत नाही. प्रत्येकाच्या घरी फिल्टर आहे, कुणी जार विकत घेत आहे, त्यामुळं जार आणि याच्याकडे अत्यंत पैसा गोरगरिबांचा सुद्धा जात आहे. काही काहींना तर कधी कधी पाणी घेण्यासाठी सुद्धा 20 रुपये लागतात एक बॉटल आणण्यासाठी. कधी कधी पैसे असतात तर पाणी आणण्यासाठी घरात माणूस नसतो, त्यामुळं पाणी पिण्यासाठी सुद्धा लोकांना तरसावं लागतंय की पाणी तर आणायचंय, काहींकडे पैसा नसतो, 20 रुपये सुद्धा नसतात काही काही.
नाही का? आणि मग पैसे असले तर काही ना वेळ नसतो. ही माझ्या प्रभागाची सध्याची अवस्था आहे. त्यामुळं पाण्याच्या प्रश्नाकडे अत्यंत लक्ष केंद्रित करणे आवश्यक आहे. अशा प्रकारे आपल्या ह्या वार्ड क्रमांक 7 मधील समस्या सोडवण्यासाठी येत्या 2 डिसेंबरला मी वाघमारे वंदना निलेश नगरसेवक या पदासाठी वार्ड क्रमांक 7 मधून उमेदवारी करत आहे. आणि त्याचबरोबर ब मधून माझ्या समवेत ब मधून निंबोरे पराग विजय हे सुद्धा या वार्डातून उमेदवारी करत आहे. आणि नगराध्यक्ष पदासाठी ज्योतिताई खेडकर ह्या सुद्धा उमेदवारी करत आहे. त्यांचं सुद्धा नेतृत्व खूप छान आहे. त्यामुळं तुम्ही सर्वांनी आम्हाला येथील बदल घडवण्यासाठी घड्याळ या चिन्हावर बटन दाबून बहुमताने विजय करावी आणि बदल घडवण्याची संधी द्यावी, एवढीच मी तुम्हाला कळकळीची विनंती करत आहे. नमस्कार.